मला स्वतःला जात कळत नाही, मला जात समजत नाही, मी जातीने माणसं बघत नाही, मला ती गोष्ट आवडत नाही. पण प्रत्येक जातीमध्ये काही ना काहीतरी वैशिष्ट्ये असतात. मला असं वाटतं ती जपणं, त्या प्रत्येक जातीतली वैशिष्ट्य जपणं म्हणजे मराठी संस्कृती जपणं आहे. आणि मला कल्पना नव्हती, मला त्यांनी तो स्वतः आला आणि तो त्याने स्वतः येऊन मला त्यांनी सांगितलं की आम्ही वडार समाजातले आहोत आणि आमच्याकडे ही गोष्ट प्रामुख्याने आम्हीच लोक ही करतो की तुळशी वृंदावन करणं, पाटावरवंटा करणं, जातं करणं हे आमचं आमचं काम आहे. म्हणजे मला माझ्या मध्यंतरी कर्जतच्या माझ्या फार्म हाऊसवरती किंवा माझ्या आत्ताच्या घरामध्ये मला तुळशी वृंदावन पाहिजे होतं, दगडाचं पाहिजे होतं, कुठून मागवायचं, कुठून आणायचं, कोण तयार करणार वगैरे प्रश्न पडला. माझा शाखाध्यक्ष निघाला, पण ते आत्ता मला कळलं, पण माझ्या घरी लावून झालं. असा कित्येकांना वाटत असेल की तुळशी वृंदावन लावावं. आता अनेक लोक म्हणतील की बाबा आमच्याकडे काय, आमचं काय स्वतंत्र घर नाही, आमची सोसायटीमध्ये आम्ही राहतो. पण सोसायटीमध्ये देखील एखादं तुळशी वृंदावन लावायला हरकत काय? आणि तुळशी वृंदावन त्या सोसायटीमध्ये लागणं, मला असं वाटतं आपली मराठी संस्कृती जपणं, जागी ठेवणं, हे प्रत्येक ठिकाणी मला असं वाटतं ही गोष्ट होत राहील. जसं पैठणीमध्ये आता मला परवा दिवशी माझ्याकडे लोक आले होते, पैठणीच्या शाली आल्या. मी त्या माणसाला बोलवलं, त्यांनी स्वतःचा एक काहीतरी पेटंट केलंय आणि त्यांनी काहीतरी शॉल तयार केल्या आहेत पैठणीच्या. मी त्याला सगळ्या नाशिकवरनं बोलवलं, येवल्यावरनं बोलवलं, म्हटलं कुठचे कुठचे रंग आहेत म्हटलं मला दाखवा. मी जेवढं जेवढं काही शक्य असेल तेवढं सगळं घेतलं, कारण आम्हाला काय असतं आमच्या क्षेत्रामध्ये घालाव्या लागतातच. पण मग जर समजा घालायचीच असेल मग ती आपली पैठणीची का नसावी? जेवढं जेवढं म्हणून मला असं वाटतं की आपल्या मराठीचं जेवढ्या गोष्टी जपता येतील, वाढवता येतील. आपल्याला कित्येक गोष्टींची कल्पना पण नसते, माहिती पण नसतात.